तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही शेताकडे आलेलो आहे, कारण आमचा परवाच ऊस गेलेला आहे. पण ऊस गेल्यानंतर हा असा ऊसाचा पाला आपल्याला ह्या साईडला ढकलावा लागतो, कारण ही जी लोकांची रानं आहेत त्यांचा अजून ऊस जाणार आहे. तर आपल्याला आपला पाला ह्या साईडला दुसऱ्या म्हणजे 3-4 सरी सोडून इकडे ढकलावा लागतो. तर मित्रांनो, सकाळच्या ना आम्ही इथून एवढा पाला ढकललेला आहे. तर मित्रांनो, सकाळच्या खूपच काम झाले, पण मित्रांनो आम्ही पाण्याची बॉटलच आणायची विसरली, तर खूपच ताण लागले. तर आता पाणी पण इथे कुठे नाही. आता आम्ही ह्यांचाच ऊस खाऊन जरा एनर्जी घेतो. तर मित्रांनो, चला आपण ऊस खाऊया. तर अजून केला आहे, आता एनर्जी सगळी संपलेली आहे. त्यासाठी आम्ही आता पाणी नसल्यामुळे आपल्याला आता हे ऊस तोडणार आहे मित्रांनो मी. हे ऊस खाल्ल्यामुळं थोडी तर एनर्जी आपल्याला येईल. तर मित्रांनो चला, तर मित्रांनो ऊस आपण तोडलेला आहे. तर चला ऊस खाऊया आपण. तर मित्रांनो, सकाळच्या आम्ही हे सगळं काम केलेलं आहे बघा, complete झालेलं आहे काम सगळं. तर मित्रांनो, सगळा पाला ढकललेला आहे. तर आता खूपच energy down झालेली आहे, कारण सकाळच्या पाणीच पिलेलं नाही. ऊस खाल्लेला पण त्याचा एवढा काय फरक पडला नाही मित्रांनो. तर एक तास जर पाणी नसला तर काय गत होते आपल्याला माहिती आहे. हे जे आहे ना, हे आम्ही घरात बनवलेलं आहे. ह्याच्या मदतीनंच हा सगळा पाला ढकललेला आहे मित्रांनो. हा जुगाड कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला subscribe करा. Bye bye.